रामकृष्ण हरी मंडळी, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. साधू संतांनी म्हटलं आहे, जेवढं बीज शुद्ध तेवढीच येणारं फळही शुद्ध असते. जेवढं रोप दर्जेदार असेल तेवढेच पीक चांगलेही येणार आहे. जेवढी व्हरायटी दर्जेदार असणार आहे तेवढेच उत्पन्नही भरघोस येणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही सर्व गुण संपन्न असणारी नर्सरी म्हणजे गणेश हायटेक नर्सरी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लागणारी सर्व प्रकारची झाडे उत्कृष्ट क्वालिटीची असणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रासह इतर 6 राज्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बांधांपर्यंत रोप पुरवण्याचं काम ही नर्सरी करते. पपई, केळी, शेवगा, फळझाडे, फुलझाडे, औषधी, इतर वनस्पती व भाजीपाला अशी वेगवेगळ्या व्हरायटीची रोपे आपल्या गणेश हायटेक नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. रोप दर्जेदार असेल तर तेवढेच उत्पन्न दर्जेदार मिळणार आहे. उत्कृष्ट स्टंप, जास्त पांढऱ्या मुळ्या, पानाची काळोखी अशा वेगवेगळ्या गोष्टींची परिपक्व असलेली पपई व इतर रोपे गणेश हायटेक नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. त्यासाठी गणेश हायटेक नर्सरीला आजच भेट द्या आणि खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
जडो तुझी मूर्ती सदा माझे डोळा.